तर हे आहे आपल्या गावातील अतिक्रमणाची काढलेली जागा आणि ह्या जागेमध्ये एकूण पूर्ण पस्तीस एकराचं अतिक्रमण आपल्या ग्रामपंचायतीच्या कालखंडामध्ये काढण्यात आलेलं आहे. आणि ह्या खाली जागेवरती काय करायचं, नुसतं अतिक्रमणच करून काय करायचं, यासाठी ग्रामपंचायतीने एक ठोस पाऊल उचलला. ग्रामसभेमध्ये सर्वानुमते ठराव घेऊन माननीय जिल्हाधिकारी योगेशजी कुभेतकर सर यांच्या सानिध्यात मार्गदर्शनामध्ये आणि वन उपसंरक्षक राहुलजी गवई सर, सुरजजी गोखले आर एफ ओ साहेब यांना सगळ्यांना बोलवून आपण या ठिकाणी लोहितजी मतानी साहेब यांना बोलवून आपण आपल्या गावामध्ये वृक्षारोपणाचं एक पाऊल समोर केलं. आणि मागील दोन वर्षाच्या कालखंडामध्ये आपण दोन हजार वृक्षांचं लागवड करून पुन्हा मागील वर्षामध्ये दोन हजार वृक्ष लावले आणि ह्या वर्षाला आता आपण एकंदरीत पाच हजार वृक्ष लावण्याचा संजयजी कोलते कलेक्टर साहेब यांच्या हस्ते आपण शुभारंभ केलेला आहे. आणि आमचं एक मानस आहे की ग्रामपंचायत केसलवाडा पवार अंतर्गत जिल्ह्यामध्ये होत असलेल्या सगळ्यात मोठ्या म्हणजे वृक्षारोपणाला आमच्या जिल्ह्यातील असलेले सगळ्या अधिकाऱ्यांच्या हस्ते आमच्या गावामध्ये बागायती वृक्षारोपण व्हावं, जेणेकरून की आपल्या गावामध्ये आज दोन आयुर्वेदाचार्य आहेत आणि आयुर्वेदिक औषधी आपल्या गावामध्ये कावीळ बिमारीची, त्यानंतर पॅरालिसिस म्हणजे लकव्याची औषधी दिली जाते आणि अशा विविध प्रकारच्या बिमाऱ्यांच्या औषध्या आपल्या गावामध्ये दिल्या जातात. तर वन उपयोगी आणि प्रत्येक माणसाच्या म्हणजे जीवनचरित्रामध्ये त्याला विविध प्रकारच्या रोगांवरती आपण औषधोपचार करता आलं पाहिजे, अशा हिशोबाने आपण आपल्या गावामध्ये वृक्ष लावत आहोत. जेणे आता ह्याच ठिकाणी आपण हा करंजाचा झाड आहे, ह्या करंजाच्या झाडाला आपण मागील दोन वर्षापूर्वी लावलेला आहे आणि आज हा वृक्ष आपल्याला चार फुटाच्या उंचीचा झालेला आहे. त्याच बरोबर आपण दोन वर्षापूर्वी कडुलिंबाचं देखील ह्या ठिकाणी वृक्षारोपण केलेलं आहे. त्यावेळी आपण दोन हजार वृक्षाच्या ह्याच्यामध्ये पाचशे वृक्ष हे कडुलिंबाचे वृक्ष लावलेले होते आणि आज हे झाड देखील आपल्याला सहा ते सात फुटाच्या उंचीचं असं झाड झालेलं आहे. तर जितके वृक्ष लावले तितके वृक्ष जगवून दाखवण्याचा मानस आमच्या ह्या छोट्याशा ग्रामपंचायतीने ग्रामवास्यांच्या अधिपत्यामध्ये हे जगवून दाखवलेलं आहे. ह्याच ठिकाणी असलेलं हे जे खुलं पटांगण आहे, ह्या पटांगणामध्ये सार्वत्रिकरित्या पट भरविला जातो. तीन दिवसीय पट असतो. पटाला माननीय अभिजितजी वंजारी आमदार साहेब, पदवीधर महासंघाचे आमदार साहेब, खासदार साहेब प्रशांतजी डॉक्टर प्रशांतजी पडोळे, आपल्या विधानसभा क्षेत्राचे आमदार नानाभाऊ पटोले साहेब या ठिकाणी येऊन उद्घाटनाला आणि जिल्हा परिषदेचे अध्यक्ष गंगाधरजी जिपकाटे साहेब, सर्व सभापती मदनजी रामटेके, शीतलताई राऊत आणि महिला बाल कल्याण सभापती ज्योतिताई वाघाये ह्या सुद्धा, डॉक्टर निंबार्ते मॅडम ह्या सुद्धा आपल्या पटाला उपस्थिती देऊन त्यांनी ह्या ठिकाणी विद्याताई कुंभरे जिल्हा परिषद क्षेत्र पोहरा ह्या देखील आपल्या पटामध्ये आल्या. कापशे वहिनी देखील आपण या ठिकाणी त्यांना बोलवलं होतं. अनेक प्रकारचे सभापती, पोलीस स्टेशनचे ठाणेदार साहेब, यादव साहेब हे सुद्धा ह्या ठिकाणी उपस्थित झाले होते. आणि अशा प्रकारच्या ह्या संमिश्रित वातावरणामध्ये तीन दिवसीय पट ह्या ठिकाणी आयोजित केला जातो आणि गावकऱ्यांच्या राजीखुशीने कोणत्याही बाहेरच्या व्यक्तींना कोणताही गदारोळ न आणता वर्गणी फक्त गावातूनच केली जाते आणि सार्वत्रिकरित्या त्यांना पारितोषिक देखील विजयी जोड्यांना दिले जाते. त्याचप्रमाणे ह्या ठिकाणी जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळेच्या वतीनं केंद्रीय टुर्नामेंट आपण ह्या ग्राउंडवरती घेतलं होतं आणि ह्या वर्षात केंद्रीय टुर्नामेंट तीन दिवसीय टुर्नामेंट या ठिकाणी पूर्णत्वास आणलं आणि ते देखील सफल करून दाखवलं. असे कार्य आपल्या ग्रामपंचायतीच्या वतीनं आपण करत असतो. या ठिकाणी सागाचं देखील आपण झाड लावलेलं आहे. सागाच्या झाडाचा फायदा असा आहे की भविष्यामध्ये ह्या ग्रामपंचायतीला मिळ मिळकतीचं स्थान पाच वर्षानंतर किंवा दहा वर्षाच्या नंतर जी कोणती बॉडी राहील किंवा ह्या गावाला विकसित करण्याच्या दृष्टीने आपण सागवानाचे देखील पाचशे वृक्ष आपण आपल्या रोपवाटिकेमध्ये म्हणजे लावलेले आहे. आणि हे असे वृक्ष आपल्याला आपल्या ग्रामपंचायतीच्या ऑक्सिजनयुक्त ग्रामपंचायत करायला खूप फायद्याचे राहतील असं म्हणायला काही हरकत नाही. यानंतर पुन्हा आपण वडाचं देखील वटवृक्ष देखील आपण या ठिकाणी लावलेला आहे आणि हे वटवृक्ष जवळपास आपण पन्नास वटवृक्ष आपण लावलेले आहे. हा दोन वर्षापूर्वी लावलेला वटवृक्षाचा झाड आहे आणि याची देखील उंची जवळपास चार साडेचार फुटामध्ये आज रोजी आहे. आणि वटवृक्षांनी देखील आपल्या गावाला एक चांगल्या पद्धतीचं ऑक्सिजन आणि निसर्गरम्य वातावरण तयार होण्यासाठी सांगायला काही हरकत नाही. त्यानंतर आपल्या ग्रामपंचायतीने या ठिकाणी पिंपळाच्या झाडाचे देखील वृक्षारोपण केलेलं आहे. आंब्याचं झाड देखील आहे. बहाव्याचं वन्न फुलांसाठी आणि औषधोपचारासाठी होत असलेले बहाव्याचे झाड आहे आणि ह्या ठिकाणी हे आंब्याचे झाड आहे. आपल्याला आपल्या गावामध्ये जवळपास सगळ्याच प्रजातीचे फळझाडं आणि त्या फळझाडांच्या माध्यमातून आपल्या ग्रामपंचायतीमध्ये विकसित होत असलेले वीस बचत गट आहेत. त्या वीसही बचत गटांच्या माध्यमातून आपण या वृक्षारोपणाला सफल करू शकलो तर ह्या बचत गटांना फ्युचरमध्ये त्यांना एक मिळकतीचं स्थान आणि एक रोजगार प्राप्त व्हावा ह्या दृष्टीने आपण बागायती शेती देखील करत आहोत. ह्या ठिकाणी आम्ही करवंदाचे झाडं, चिक्कूचे झाडं, नारळाचे झाडं. ज्या दिवशी आपल्या गावाला बाळ जन्माला येतो त्या दिवशी बाळ जन्माला आला त्या कुटुंबाच्या वतीनं आपण एक वृक्ष लावत असतो. आणि ज्या दिवशी ह्या गावामध्ये कुणाच्याही घरी मय्यत असो त्या मय्यतीमध्ये देखील आपण ज्यांच्या घरी मय्यत झाली त्या कुटुंबियांच्या तर्फे एक वृक्ष त्यांच्या घराच्या समोर लावित असतो. आणि ज्या दिवशी कन्यादान योजनेचा देखील आपण आपल्या ग्रामपंचायतीमध्ये वृक्ष लावत असतो. म्हणून अशा संकल्पनेतून आम्ही आजपर्यंत चार हजार वृक्ष लावलेले आहे आणि चार हजार वृक्षांच्या नंतर आता आम्ही ह्या वर्षाला पाच हजार वृक्ष लावण्याचा मानस तयार करून आमचे जिल्हाधिकारी डॉक्टर संजयजी कोलते साहेब यांच्या मार्गदर्शनातून आणि आमचे खंड विकास अधिकारी संदीप संदीपजी पानतावणे सर, तहसीलदार साहेब देशमुख साहेब आणि S D M madam Manje madam Sakoli तर यांच्या शुभ हस्ते आम्ही पाच हजार वृक्ष लावण्याचा मानस तयार करून वृक्ष लावण्याच्या कार्याला सुरुवात केलेली आहे. ग्रामस्थांचे देखील खूप मदत आहे की या ठिकाणी प्रत्येक कुटुंबातील एक व्यक्ती, जिल्हा परिषद शाळेतील जितके विद्यार्थी आहे तितक्या विद्यार्थ्यांच्या नावानिशी आणि शिक्षकांच्या नावानिशी आपण ते देखील वृक्षारोपणाचं या ठिकाणी कार्य पार पाडणार आहोत. या ठिकाणी आपण पुन्हा आणखी आपला घनकचरा विलनीकरणाचं कार्य आहे ते देखील मी तुम्हाला दाखवतो आहे. सांगायला खूप हर्ष होतो की या ठिकाणी आपण आपल्या गावामध्ये छोटंसं गाव आहे परंतु ओला कचरा, सुका कचरा आणि ओला कचरा असं कचरा गोळा करून आपण विलनीकरण शेडमध्ये त्याला आणत असतो आणि आठवड्यामध्ये तीन दिवस आपण त्या घनकचरा व्यवस्थापनाच्या याच्यामध्ये त्याचं वर्गीकरण करून त्या घनकचरा व्यवस्थापनाला गांडूळ खताच्या याच्यामध्ये आपण वर्गीकरण करून गांडूळ खत देखील आपल्या ग्रामपंचायतीच्या वतीने तयार होत असतो. आणि हे जसं वृक्ष आहे तर प्रत्येक वृक्षाला पन्नास ग्रॅम असं आहे आपण गांडूळ खत देऊन त्या वृक्षांना कोणत्याही पद्धतीचं रासायनिक खत नाही आणि कोणतंही कीटकनाशक नाही, एकदम देशी आणि शुद्ध याच्यामध्ये आपल्या ग्रामपंचायतीने तयार केलेल्या गांडूळ खतामध्येच हे वृक्ष सगळे वाढत आहेत. आणि ह्या वर्षाला ह्या वर्षाला आपण पुन्हा आठवडी बाजाराच्या ठिकाणून ओला कचरा गोळा करून आणि तालुक्याच्या लेवलच्या आठवडी बाजारातून ओला कचरा गोळा करून ट्रॅक्टरच्या साह्याने आपण तो घेऊन आलो आणि मोठ्या स्वरूपामध्ये आपण गांडूळ खत निर्मिती तयार करीत आहोत. तर मी तुम्हाला आणखी पुन्हा आपल्या गावामध्ये होत असलेल्या पाच हजार वृक्षासाठी जे आपण माती तयार करत आहोत, माती, शेणखत आणि गांडूळ खत यांचं संमिश्रण होत असलेली जागा तुम्हाला दाखवायला काही हरकत नाही, ते देखील आपण बघून घेऊ. तर हे आहे घनकचरा विलनीकरण केंद्र. या घनकचरा विलनीकरण केंद्राच्या बाजूला असलेली आमची ही जागा आहे. या जागेवरती मोकळी जागा असल्यामुळे आपण या ठिकाणी नर्सरी देखील तयार करणार आहोत. वनरोप वृक्ष वाटिका आणि ह्या वाटिकेच्या बाजूला असलेल्या मोकळ्या जागेवरती आपण तलावातील काढलेली गाळ ही चार ट्रॅक्टर गाळ आणि रेताळ नाल्याची पाकण, ज्याला आपण गाळ म्हणतो, नाल्याची गाळ, तर ती चार ट्रॅक्टर आणि शेणखत चार ट्रॅक्टर अशा पद्धतीने बारा ट्रॅक्टर शेणखत, माती आणि गाळ याचं मिश्रण करून आपण जे पाच हजार वृक्ष लावणार आहोत त्या वृक्षांना लावत असताना सेंद्रिय शेणखत हा आणि माती त्याचं हलकासा पुरवठा करून आणि आमच्या घनकचरा विलनीकरणामध्ये जवळपास पन्नास किलो आमच्याजवळ गांडूळ खत तयार झालेलं आहे. तर प्रत्येकी वृक्षाला आपण पन्नास ग्रॅम ह्या पद्धतीनं त्याला म्हणजे झाडाला द्यायचं आहे आणि त्या झाडाला वृक्षारोपण करायचं आहे. अशा पद्धतीनं आपली करण्याची प्रक्रिया या ठिकाणी मी तुम्हाला दाखवत आहे. घनकचरा विलनीकरणाच्या ह्या बाजूलाच अगदी असलेली ही जी मोकळी जागा आहे, तर ह्या मोकळ्या जागेमध्ये पंधरा वर्षापूर्वी किंवा वीस वर्षापूर्वी आम्ही लहान लहान होतो त्यावेळी या ठिकाणी ई जी एस अंतर्गत गिट्टीचं काम केलं जायचं या गावामध्ये. तर ते वेगवेगळ्या पद्धतीच्या खदानी होत्या, त्या खदानीला आपण एकरूप करून गावातील लोकांच्या सहकार्याने गावातील लोकांच्या सहकार्याने आणि श्रमदानातून आपण ही छोट्या मुलांना आणि पुरुषांना, प्रौढांना देखील ह्या ठिकाणी स्विमिंग टँकचं म्हणजे निर्माण करत आहोत. स्विमिंग टँक पावसाळ्यामध्ये आलेल्या निसर्गरम्य वातावरणात असलेल्या जो पाणी राहील निसर्गाचं, त्या पाण्याच्या ह्याच्याने आपण हे एक ह्या ठिकाणी स्विमिंग टँक तयार करीत आहोत. तर ही देखील आपली एक संकल्पना आहे आणि ह्या संकल्पनाला देखील आपल्या ग्रामस्थांच्या सहकार्याने आपण पूर्णत्वास नेणार आहोत. ह्या ठिकाणी सोबतच खुडशीपार बांधाचं एक मोठं कॅनल आहे की ज्यामुळे आमच्या गावाला ह्यावर्षी उन्हाळ्यामध्ये जवळपास साडेतीनशे हेक्टरमध्ये रब्बी धान पिकाचं उत्पन्न घेता आलं. तर हे कॅनल देखील अगदी बाजूनच जात आहे आणि खूप मोठं असं जलाशय आहे, खुडशीपार बांधाचं जलाशय. त्या जलाशयाच्या माध्यमातून आपल्या गावामध्ये होत असलेले शेती व्यवसाय हा एकदम सुरळीत आणि पूरक व्यवसाय म्हणून करायला शेतकऱ्यांना कोणत्याही पद्धतीचे धान पिकावरती म्हणजे निसर्गाचं एखादा पाणी नाही आला तरी पण आपल्याला एक ते दोन पाणी ह्या जलाशयाच्या साठ्यामधून मिळत असतात आणि शेतकऱ्यांची शेतीचं धान्याचं पीक हा परिपूर्णतेमध्ये होत असतो. तर हे आजोबा आहे, हे रेग्युलर आपल्या ग्रामपंचायतीमध्ये बारमाही कामाला असतात आणि यांचं काम हेच आहे की आपण जे लावलेले वृक्ष आहे त्या वृक्षांना कुठं कटळे पडले आहे, कोणत्या झाडावर कोणत्याही एखाद्या जनावरांनी किंवा एखाद्या व्यक्तींनी किंवा एखाद्या हवाधुंदीमध्ये पडलेला कटरा त्याला उचलण्याचं काम आणि त्याला मल्चिंग करणे हे काम बाबाजीकडे आम्ही बाराही महिन्यासाठी देऊन ठेवलेलं आहे. उद्याला आमच्याकडे पंचायत विभागाचे आमचे अधिकारी येणार आहे, तर त्यांचा जन्मदिवस उत्सव आम्ही साजरा करण्यासाठी म्हणून त्यांच्या हस्ते आपल्याला दहा हजार दहा वृक्ष लावायचे आहे म्हणून बाबाजींना तात्काळ दहा खड्डे तयार करायला लावलेला आहे. तर असं हे संकल्पनेचं काम आहे. यानंतर या ठिकाणी पाण्याची टाकी देखील आहे, पन्नास हजार लिटर पाण्याची टाकी आहे आणि या पाण्याच्या टाकीला ज्या कंत्राटदाराअंतर्गत काम झालेलं आहे त्या कंत्राटदारांनी पूर्णत्वास करून पाण्याची टाकी आमच्या ग्रामपंचायतीला हँडओव्हर केलेली आहे. आणि ह्या पाण्याच्या टाकीचा उपयोग असा होतो आहे की दररोज तीस मिनिटं प्रत्येक कुटुंबाला पाणी सर्वतोपरी आपण आपल्या ग्रामपंचायतीच्या वतीने करीत असतो. आपल्या गावच्या पाण्याची, पिण्याच्या पाण्याची जी ग्रोथ आहे ती इतकी सुंदर ग्रोथ आहे की म्हणजे चव खूप सुंदर आहे आणि पाणी पाण्याची पातळी जे आम्ही आपल्या गावामध्ये रेन वॉटर हार्वेस्टिंग केलेलं आहे आणि सार्वत्रिक नाल्यांमध्ये म्हणजे रेन म्हणजे गटारे तयार केलेली आहे, बंदिस्त गटारे तयार केलेली आहे आणि त्या गटाऱ्यांचं पाणी एकत्रित तलावामध्ये आणि बोळ्यांमध्ये आणि ज्या ठिकाणी साठवणीचं ठिकाण आहे त्या ठिकाणी होत असते. तर त्यामध्ये देखील आपण सोसखड्ड्यांचा उपयोग करून त्यात त्या ठिकाणी शुद्ध पाणी आणि पाण्याचं ऑब्झर्वेशन करण्याच्या दृष्टीने पाण्याची लेवल आम्ही वाढवलेली आहे आणि आमच्या गावाला पाणी टंचाईचा कोणताही सावट होत नाही. आणि आज रोजी आमच्या गावातील लोकांना ह्या जलजीवन मिशन अंतर्गत शासनाच्या उपक्रमातून झालेल्या पाणी टाकीतून सर्वतोपरी सगळ्यांना पिण्याच्या पाण्याची सुविधा पुरवली. तर ह्या ठिकाणी आपण हे जे बघतो आहे तर हे रोड आहे. रोडच्या दोन्ही बाजूला दीड दीड मीटर अंतरावरती आपण असलेलं अतिक्रमण काढून त्या ठिकाणी लोकांना जाण्या येण्यासाठी तीन मीटरच्या रोडऐवजी आपण सहा मीटरचा रोड उपलब्ध करून दिलेला आहे आणि हे काम आपण एम आर ई जी एस अंतर्गत या ठिकाणी पूर्णत्वास आणलेलं आहे. त्यानंतर मेरा माटी मेरा देश ह्या संकल्पनेतून आपण दोन वर्षापूर्वी आलेली जी योजना होती त्या योजनेमध्ये जवळपास पंच्याहत्तर वृक्ष लावायचे होते आणि आपण ह्या ठिकाणी सगळ्या जाती प्रजातीचे औषधी उपयोगी असे वृक्ष पंच्याहत्तर वृक्ष लाव लावलेले आहे आणि दोन वर्षातले हे सगळे वृक्ष दिसत आहे. या ठिकाणी हा करंजाचा वृक्ष आहे, हा आंब्याचा वृक्ष आहे, या ठिकाणी हा सिसम सिवन म्हणतात याला, तर हे देखील आहे. तर हे दोन वर्षामध्ये वाढलेले हे वृक्ष आहे आणि ह्या सगळ्या वृक्षांना आपण ग्रामपंचायतीच्या वतीने जगवत असतो. आणि ह्या ठिकाणी असलेल्या ग्रामपंचायत कार्यालय KesalwadaPawar ह्या ठिकाणी बनवलेला आपला हा शिलान्यास सगळ्यात महत्त्वाचा आणि खूप सुंदर असा शिलान्यास आहे. ह्या ठिकाणी हा सभागृह आहे. या ठिकाणी एक गाव एक गणपती या संकल्पनेतून मस्कऱ्या गणपतीची या ठिकाणी स्थापना करीत असतो आणि एक अकरा दिवसीय कार्यक्रम या ठिकाणी सार्वत्रिकरित्या आपल्या गावकऱ्यांच्या वतीनं होत असतो.